मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज पहाटेच दिल्लीमध्ये अमित शहा यांची भेट घेतली आणि ते अस्वस्थ आहेत. त्यांनी मुख्यमंत्र्यांची देखील तक्रार अमित शहांकडे केलेली आहे. अशा पद्धतीची असा दावा जो आहे हा सामनामधून संजय राऊतांनी केला आहे. पुन्हा त्यांनी असं म्हटलंय की अमित शहांनी त्यांना भाजपामध्ये समर्पित होण्याचा देखील सल्ला दिलेला आहे.
जेव्हा विचारांनी काही पक्ष काम करतात आणि विचाराच्या माध्यमातून सत्तेत आल्यानंतर त्यांच्याकडून एक अपेक्षा असते. मात्र सध्याचं महाराष्ट्रातील जे सरकार आहे, सत्तेकरता आलेलं स्थापित झालेली ही युती आहे आणि केवळ सत्ता हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आलेली आहे. यापूर्वी विचारांसाठी सत्ता एकत्रित आलेला आहे, काही मतभेद झाले, कुठे वैचारिक झाला, त्यातून पक्ष फुटलेले आपण ऐकलेले आहेत. मात्र विकास कामं आम्हाला जनतेची कामं करायची आहे, सत्ता हवी, सत्ता हवी, जनतेच्या कामाचा मुलामा त्यांनी दिला. मात्र सत्तेसाठी एकत्रित आलेली सर्व मंडळी आहेत आणि ही गँग ऑफ सत्ता आहे. आणि आता हा जो खेळ आहे हा सरकार सत्तेवर असेपर्यंत हा बघावा लागणार आहे. कधी राष्ट्रवादी नाराज, तर कधी शिंदे सेना नाराज, तर कधी आतले पक्षातील नाराज. त्यामुळे हा मान अपमान, राजी नाराजी आणि अस्वस्थता आणि शेती करायला जाणे हे आपल्याला आता सगळेजण ही सत्ता, ही महायुती सत्तेत असेपर्यंत हाच खेळ बघावा लागणार आहे.
आधी मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आला, मात्र आता अटी शर्तीला अधीन राहून हजारो लाखो महिला रद्द करण्यात येत आहे त्या लाभार्थ्यांनी.
हे स्पष्ट आहे की ह्या राजकीय मतं मिळवण्याच्या अनुषंगानं ही योजना आणली होती आणि आता याच्या आधी लाभ तर दिलाच त्यांना, 6 महिन्यापेक्षा अधिक लाभ दिलाय. मग आता हा चुकीचा लाभ दिला असेल तर तो जे अधिकारी आहेत ज्यांनी हे प्रकरण मंजूर केले त्यांच्या पगारातून ही वसूल करण्यात यावी.
राजीनामा झाला आणि त्याची घोषणा अजित पवार करतील म्हणून.
आता त्यांचा राजीनामा कधी होईल, नैतिकता गुंडाळून ठेवलेली आहे, त्यामुळे तो कधी होईल काय होईल हे काही माहित नाही. मात्र जो एकंदरीत सगळा पर्दाफाश या महायुती सरकारचा होत आहे, तर आता पहिली कोणाची विकेट जाते एवढंच फक्त बघायचं आहे.
करुणा मुंडेंनी पोस्ट केली फेसबुकला, तिने असं म्हटलंय की 2 दिवसापूर्वीच धनंजय मुंडेचा राजीनामा अजितदादांनी घेतलाय, परंतु आज रात्री किंवा उद्या ते जाहीर होऊ शकतं अशी पोस्ट.
एकामागे एक अनेक राजीनामे हे झालेले आपल्याला बघायला मिळतील. कुठे अंतर्गत धसमुसेमुळे तर कुठे जे स्कॅन्डल्स आहेत ते सगळे बाहेर आल्यामुळे हे आपल्याला बघावं लागणार आहे. आता याच्यात पहिली विकेट कुणाची जाते तेवढं बघायचं.
राज्यात महिला व मुलींच्या अत्याचाराच्या घटना कमी होताना दिसत नाही आहेत, पण नव्हे तर आता केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या मुलीला त्याला सामोरे जावे लागलं. त्यामुळे पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाला की सर्वसामान्य जनतेचं महिलांचं काय?
निश्चित हा प्रश्न फार गंभीर आहे आणि हा प्रश्न गेल्या 15 दिवसापासून आम्ही सरकारला विचारत आहोत.
आहे त्याचा CCTV बंद असल्याचं पत्र जेल प्रशासनाला दिलंय.
या सगळ्या गुन्हेगारांच्या मागे राज्य सरकार आहे हाच मूलभूत आरोप आहे आणि त्या आरोपाला पुष्टी मिळणारे असे एकामागे एक अनेक पुरावे हे समोर येत आहेत.
स्वस्त घरे देण्याच्या नावाखाली राज्यातील 7,000हून अधिक आजी माजी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची 1100 कोटी रुपयाची फसवणूक झाल्याचा आरोप जो आहे हा महाराष्ट्र पोलीस मेगा सिटी बचाव कृती समितीने केलेला आहे. ही आजी माजी जे अधिकारी आहेत पोलीस त्यांची 1100 कोटी रुपयांना फसवणूक झाली असा आरोप जो आहे महाराष्ट्र पोलीस मेगा सिटी बचाव आंदोलन समितीने केलेला आहे. पत्रकार परिषदेत.
त्याची चौकशी व्हावी. कोणते आरोप जेव्हा होतात तेव्हा त्याची चौकशी होणं आणि चौकशी अहवालानुसार कारवाई करणे अपेक्षित असतं. मात्र हा कोणी पण आता आम्ही एवढ्या मतदार याद्यांमध्ये बोगस नाव नोंदणी झाली आरोप केला आता आणि आरोपच नाही केला तर आम्ही माहिती दिली, पुरावे दिले आणि चौकशीची मागणी केली. हे चौकशीला सामोरं न जाणारं सरकार आहे.